Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
श्री यशवंत बाबा महाराजांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी. ब वर्ग पर्यटन स्थळ अ वर्गात आणण्यासाठी प्रयत्न करू. बाबांच्या समाधी मंदिर कामी शासनाच्या वतीनं पाच कोटी रुपयांचा निधी देणार. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेच्या खात्रीशीर ग्वाहीनं ट्रस्टीसह भाविकांमध्ये मोठा आनंद. सोनियाताई गोरे यांची यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टच्या स्वीकृत विश्वस्त म्हणून निवड. सिद्धेश्वर कुरोली हे परमहंस श्री यशवंत बाबांच्या पद स्पर्शानं पावन झालेली पुण्यभूमी आहे. मी प्रत्यक्षपणे बाबांना पाहिलेलं आहे, त्यांचं दर्शनही घेतलेलं आहे. त्यानंतर आता बाबांच्या समाधी दर्शनाची जबाबदारी माझ्या पत्नीनं उचलली असल्याचं आमच्या कुटुंबाची परमपूज्य बाबांवर श्रद्धा आहे. बाबांच्या समाधी मंदिराचं काम अनेक वर्षापासून सुरू आहे. निधीची कमतरता आहे. आता बाबांच्या आशीर्वादानं ग्रामविकास सारखं महत्त्वाचं खातं माझ्याकडे आहे. हे स्थळ सध्या शासनाच्या ब वर्ग पर्यटन स्थळ आराखड्यात आहे. ट्रस्टींनी हे स्थळ अ वर्ग पर्यटनमध्ये आणण्याची मागणी केली आहे. त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. पण चालू परिस्थितीमध्ये या मंदिराचं अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून सुमारे पाच कोटी रुपयांचा तातडीचा निधी लवकरच या समाधीसाठी देणार असल्याची ग्वाही राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरेंनी दिली. प्रारंभी मंत्री जयाभाऊंनी सपत्नीक श्री यशवंत बाबा महाराज समाधी मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. त्यानंतर खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथील यशवंत हो जयवंत हो देवस्थान ट्रस्ट परमपूज्य यशवंत बाबा यांच्या समाधीस्थळी आयोजित कार्यक्रमात नामदार जयाभाऊ बोलत होते. यावेळी सोनियाताई गोरे, गट विकास अधिकारी जस्मिन शेख, विधानसभा अध्यक्ष सोमनाथ भोसले, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, आंधळीचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे, ट्रस्टचे माजी चेअरमन नंदकुमार गोडसे, विशाल बागल, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख आदींची प्रमुख उपस्थिती होती. श्री यशवंत बाबा देवस्थान ट्रस्ट आणि आश्रमच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार ग्रामविकास मंत्री जय जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. श्री यशवंत हो जयवंत हो देवस्थान ट्रस्ट, कुरोली सिद्धेश्वर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. अध्यक्षपदी जनार्दन महादेव मोरे काका, संदीप मोहन सावंत उपाध्यक्ष, गजानन श्रीरंग कुंभार सचिव, चंद्रसेन भगवानराव देशमुख खजिनदार, अनिल कृष्णाजी माने विश्वस्त, अजित अनंतराव देसाई, महेश माणोतराव देशमुख, गगनराज विठ्ठलराव पाटील, अनंत हनुमंत माने विश्वस्त. सोनियाताई जयकुमार गोरे यांची यावेळी स्वीकृत विश्वस्त म्हणून निवड करण्यात आली. तर श्री यशवंत हो जयवंत हो आश्रम, कुरोली सिद्धेश्वर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. अनिल कृष्णाजी माने अध्यक्ष, अजित अनंतराव देसाई उपाध्यक्ष, महेश मारोतराव देशमुख सचिव आदी नूतन पदाधिकारी निवडी करण्यात आले. या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना नामदार गोरेंनी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
ज्ञानेश्वर स्वामी समर्थाने झालेली ही भूमी, या भूमीमध्ये आपल्या जीवनाचा आनंद शोधत असलेले सगळेच आपले सगळे भक्तगण या ठिकाणी उपस्थित असलेले सगळेच सन्माननीय. गुरुजींनी सांगितलं की मी बाबांच्याकडे येऊन गेलो, बाबा असताना माझ्या येणं व्हायचं. नऊ साली मी भैयासाहेब मला घेऊन आले होते इकडे आणि माझ्यानंतर इथली सगळी जबाबदारी माझी पत्नी पार पडते की अनेकदा इथे या ठिकाणी दर्शन घेऊन माझ्या वतीनं बाबांना कायम साकडं घालण्याचं काम त्या करत असतात. माझे सगळे सहकार्य आता नावं सगळ्यांची घेतले, पण या देवस्थान ट्रस्टचे सगळे आजी माजी अध्यक्ष, आजी माजी सभा सदस्य आणि आपण सगळे भक्तगण, सगळ्यात पहिल्यांदा मी या भक्तगणांचं आणि सगळ्या ट्रस्टींचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो की बाबांच्या नंतर सुद्धा तेवढ्याच प्रामाणिकपणे हे ट्रस्ट पुढे नेण्याचं काम आपण सगळे भक्त मंडळी करताय. आपण मोठ्या मनाने सांगता की बाबा इथं काही कमी पडू देत नाही, ते कधी कमी पडू देणार पण नाही. तर आपण ही सेवा पुढे ठेवण्याचं काम इमानदारीने आणि प्रामाणिकपणे करता. आज एवढं भव्य दिव्य असं मंदिराचं काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे. खूप सुंदर असं मंदिर आपण या ठिकाणी बाबांचे उभं करता, म्हणजे सगळ्यांना प्रेरणा देणार आहे, इथं आल्यानंतर शांती देणार आहे. आणि अनेक लोकांना शांती शोधण्यासाठी कुठं मार्ग आहे तेव्हा यशवंत बाबांचं आठवण येते. आता या परिसरात आपण सगळेजण मनोभावे सेवा करता. आजपर्यंत सगळ्यांनीच खूप भरभरून यश दिलेलं आहे. मी आता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, बाबांच्या आशीर्वादानं चार वेळा या विधानसभेचं प्रतिनिधित्व करतो, चार वेळा आमदार म्हणून काम करतो आणि आज आपण सगळ्यांना पाहताय की राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करतो. अनेक संकटावर मात करून आलेल्या सगळ्या संकटाच्या छातीवर उभं राहून काम करण्याचा पहिल्यापासून मी प्रयत्न केला आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बाबांची शिकवण तीच होती. बाबांच्या काही कमी संकटच होती, आपण हे सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. पण या सगळ्या परिस्थितीत पण बाबांनी कायम मार्ग काढत राहिले आणि तेच शिकवण त्याचं अंगीकरण करून पुढे जायचा मी प्रयत्न करतो. आपल्या सगळ्यांची सेवा करताना आपण सगळेजण बघ पाहतो की आमच्या दुष्काळी मातीला दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प आपण ठेवला आणि त्याच्या पूर्तीच्या दिशेने आपण प्रयत्न करतो. वेगळं काहीच न बोलता एवढंच सांगेन की हे सगळं करण्याची ताकद माण खटावच्या मातीनं, जनतेनं आणि बाबा आणि बाबांच्या सारख्या अनेक थोर पुरुषांनी मला दिली आणि त्यातून हे सगळं पुढे जाते. आज राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करत असताना जी ताकद, ऊर्जा आपल्या सगळ्यांच्या किंवा बाबांच्या आशीर्वादानंच खऱ्या अर्थानं माझ्यामध्ये येते, ती सेवा इमानदारीने करण्याचा मी प्रयत्न करेन. जाताना एवढंच सांगेन की बाबांचे भक्त बाबांना काही कमी पडू देत नाही, इथं काही कमी पडत नाही, हे सगळंच कबूल आहे. पण कधी जरी वाटलं की आता आपल्याला माझी आवश्यकता आहे, गरज म्हणणार नाही, माझी आवश्यकता आहे की माझ्यासाठी करण्यासारखं काही इथं आहे, तर तेव्हा अवश्य आपण आठवण करा. माझ्याकडून जे शक्य आहे ते सगळं करण्याचा मी प्रयत्न करेन. हा शब्द या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो. आपण या ठिकाणी सांगितलं की मंदिरासाठी इथं काही कमी पडत नाही, पण या बाकीच्या परिसराच्या अनुषंगानं जे काय करता येईल ते आपण करू. खास करून बाबांच्या भूमीला तीर्थक्षेत्र पर्यटनाचा दर्जा देण्याचा आपण प्रयत्न करू आणि सुदैवानं तो दर्जा देण्याचा अधिकार बरोबर आहे, बवर्ग आहे म्हणजे बाकीचं द्यायचं तर माझ्या हातात आहे, काय आता अडचण असेल तर. पण बवर्ग दर्जाचा ऑलरेडी असे आहे आणि तो असेल तर मग बाकीचा काय विषय असायचं कारण नाही. कारण बवर्ग देवस्थानला माझ्याकडेच जे हेर आहे तीर्थक्षेत्र पर्यटन, त्यातून आपल्याला काही देता येईल. आपण प्रस्ताव तयार करावा. पहिल्या टप्प्यात तर पाच कोटी रुपये आपल्याला देता येतील, ते आपण देऊ, म्हणजे अडचण येणार नाही. हा परिसर जो बाकीचा आहे किंवा बाकीचा मंदिराचा बाहेरचा हॉल कंपाऊंड असेल, बाकीचं काही तुम्हाला जे करता येईल ते पाच कोटीचा तुम्ही प्रस्ताव बनवा, ते करू. आणि कमी पडलं तर आणखीन करू, त्याच्यात काही अडचण येणार नाही.
एवढं या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.